पक्षाच्या वतीनं आज माननीय तहसीलदार साहेब यांना एक निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो आहोत. शेतीचा वीज पुरवठा दिवसा झाला पाहिजे. संध्याकाळच्या वेळेस जो शेतीचा वीज पुरवठा वीज महामंडळ करतं, वीज वितरण कंपनी करतं, त्यांनी शेतकऱ्यांच्या अतोनात हाल होतात. प्रसंगी शेतीला पाणी भरता येत नाही. त्यासाठी आमची अकोले तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेबांच्या वतीनं वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, अकोले तालुक्यातील जेवढे जेवढे फीडर असतील त्या सर्व फीडरवर दिवसा लाईटचा वीज पुरवठा झाला पाहिजे. आपल्या सगळ्यांना माहित आहे, फार भयानक परिस्थिती आहे शेती आणि शेतकऱ्याची. बिबट्याचा सुळसुळाट तालुक्यामध्ये प्रचंड झालेला आहे. त्यामुळं संध्याकाळी 6, 6:30 नंतर जरी बाहेर पडलं तरी बिबट्याचा वावर असतो. इतक्या भयानक परिस्थितीमध्ये शेतकरी आपल्या शेतीला पाणी पुरवठा करू शकत नाही. परिणामी ते पीक वाया जातं, अशी वेळ सध्या आहे. वीज वितरण कंपनीच्या 3 स्लॅबमध्ये वीज पुरवठा केला जातो. आमच्या सर्वांची या तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, मागणी आहे की आपण दिवसा जास्तीत जास्त विभागाला, मग ते आमचं तांबोळ फीडर असेल, देवठाण परिसर असेल, समशेरपूर परिसर असेल, विरगाव परिसर असेल आणि प्रवरेचा जो पट्टा आहे त्या भागात काही ठिकाणी अजूनही रात्रीची लाईट आहे. या सर्व ठिकाणी दिवसा लाईटचा वीज पुरवठा झाला पाहिजे आणि त्याकरता शेतीला, शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीने काम करता आलं पाहिजे, ही आमची एक मागणी आहे. त्याचबरोबर अकोले शहराचा वीज वितरण पुरवठा जो आहे तो कधीही जातो. अकोले शहराचे वीज बाबत खूप भयानक अवस्था आहे. त्याबद्दल पण आम्ही तहसीलदार साहेबांशी बोलणार आहोत, मान्य वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांशी बोलणार आहोत. आम्ही पाठीमागेही वीज वितरण कंपनीला एक निवेदन दिलं होतं, आठवड्यातला एकच दिवस ठेवा आणि तुमची काय जी कामं असेल मेंटेनन्सची ती एका दिवसात करा, इतर दिवशी 6 दिवशी लाईट असली पाहिजे. पण अकोले शहरामध्ये तुम्ही कधीही पहा, एक तासाभरात लाईट जाते, 10 मिनिटात लाईट जाते. हा विजेचा जो खेळखंडोबा वीज वितरण कंपनी चालवलेला आहे तो लवकरात लवकर थांबला पाहिजे. तो जर थांबला नाही तर येत्या 8 ते 10, 15 दिवसामध्ये तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही एक मोठं उग्र आंदोलन वीज वितरण कंपनीवर करणार आहोत. हाच मेसेज आज मान्य तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून, आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही वीज वितरण कंपनीला देत आहोत.